दहा फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. नुकत्याच घडलेल्या घटनेमध्ये बापाने आपल्या स्वतःच्या अल्पवयीन मुलीवर जबरदस्तीने अत्याचार करणाऱ्या नराधम बापास फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागासवर्गीय जालना महिला जिल्हाध्यक्षा कांचन राजू शिरभे यांनी आरोपी अनिल तुकाराम घाडगे राहणार जालना याने स्वतःच्या अल्पवयीन मुलीला त्याच्या मोबाईल फोनमध्ये अश्लील व्हिडिओ दाखवून तिच्यासोबत नराधमाने प पत्नी घरी नसताना जबरदस्तीने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला व तुझ्या आईला सांगितले तर गळा दाबून जीवे मारण्याची धमकी दिली. या नराधमावर चंदनझिरा पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अशा नराधमाविरुद्ध जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांनी आवर्जून लक्ष घालून या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा करावी अशी विनंती निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदन देताना सोबत मागासवर्गीय महिला शहर अध्यक्ष अर्चना गायकवाड उपस्थित होत्या. सदरील निवेदन अपर जिल्हाधिकारी रीता मेहत्रेवार यांना देण्यात आले. कांचन शिरपे यांनी आपली प्रतिक्रिया प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
कांचन शिरवे, मागासवर्गीय जिल्हा अध्यक्ष.
आज आपण जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आणि अ, नेमकं निवेदनाचं कारण काय आणि काय सांगाल?
आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलं आहे की चंदनझिरा येथे अ, एका अल्पवयीन मुलीवर अ, त्याच्या स्वतःच्याच वडिलांनी त्या मुलीवर बलात्कार केला. त्या प्रकरणी त्या अ, नराधमास अ, फाशीची शिक्षा द्यावी, कठोरात कठोर शिक्षा द्यावी, आम्ही ही विनंती केली आहे जिल्हाधिकारी साहेब यांना. जर स्वतःचा वडीलच जर स्वतःच्या मुलीवर जर असा अत्याचार करत असेल तर हेच कळत नाही आहे की प्रशासन जागी आहे का झोपेल आहे. कारण की प्रशासनाने कठोरात कठोर निर्णय घेतले पाहिजे, तेव्हाच हे आज मुलीवर जे अत्याचार होतात, महिलांवर अत्याचार होतात, हे बंद होतील. नाहीतर हे कायम असे चालू राहतील. कारण की असंच अं, प्रत्येक वेळेस होत आहे. दोन दिवस तीन दिवस झाले तर अशी कुठं ना कुठं घटना घडतच आहे. आणि ह्या घटनेमुळं एक असं झालं आहे की महिलांना घराच्या बाहेर पडावं कसं, आणि महिलांनी जे आपले स्वतःची मुलं असतात त्यांना घरात सोडावं आणि बाहेर जावं की नाही कामाला हेच कळत नाही. कारण की आज स्वतःचा बापच जर मुलीवर जर अ, बलात्कार करत आहे तर आज विश्वास ठेवावं तरी कोणावर ठेवावं.
बलात्कार करतोय.
त्याच्यामुळं आज आम्ही कलेक्टर साहेबांना हीच विनंती केली आहे की यांनी आवर्जून लक्ष द्यावं. आणि
एस पी साहेबांना पण निवेदन दिले आहे.
आज आम्ही परत एस पी साहेबांना पण निवेदन दिले आहे आणि तेथे पण आम्ही अ, त्यांना विनंती केली आहे की त्यांनी आवर्जून लक्ष द्यावं.
आपलं नाव?